प्लेन कधी बेभान होऊन नाचतात, कधी थक्क होतात, कधी भारावून जातात, पण तो सगळ्यांना भक्तिरसात तल्लीन करायला आज येतो.
हा आणि सर, आजही सगळे ताल धरणारच आहे.
यार, मेरे लाला को मक्खन की कोई कमी थोड़ी है, मेरे लाला को दूध की कोई।
पाऊस चालू झालाय सकाळी सकाळी. आज शूट आहे आपला आणि नेमका पाऊस आहे, भिजणार आहे आपण खतरनाक. आणि नेमकं टायमिंगला काय छत्री बित्री भेटत नाही. मम्मीची छत्री घेऊन निघालोय. आता छत्री हरवली तर मार पडेल, जीवापेक्षा छत्री जास्त जपायला लागणार आहे. नेमकी आजच छत्री सापडत नाही माझी. जेव्हा घाई असते तेव्हाच वस्तू सापडत नाही. फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवा.
कालचा टाइम झाला, काल पण साडेदहालाच निघालेलो, तर आला
ठेव ना इथे, आडवी कर खाईल.
आडविकर जाऊ दे.
राहते.
त्यांना तेव्हा.
एकशे सत्तर हे.
कालचा थकवा गेलेला नाही अजून. झोपले तिथे. पोहोचतोय आता एक दहा पंधरा मिनिटात. कालप्रमाणे मॅडम आज पण फोन करतायत. आजी दादा आजी दादा फोन उचलत नाही. पोहोचू आपण थोड्या वेळात. साडेबारा वाजलेत, लोकेशनला आलोय. चला रे, लावा दे दरवाजा पटपट. तिकडून काढ, तिकडून. आम्ही आलोय आता इकडे रूमवर, सामान वगैरे ठेवलंय, आपल्यालाच दिलंय रूम. तर त्यांनी टी शर्ट दिली आहे आपल्याला, टी शर्ट वगैरे घातलेली आहे. लालबाग बीचची दोन हजार पंचवीस ची दुसरी टी शर्ट, तिसरी पण येणार आहे लवकरच. पाऊस सुरू झालाय, वैताग, फुल वैताग. सुनता नाहीये. चलो जेवूया आता. तर जेवायला आलेलो आहे. भाजी आहे, सॅलेड आहे, पापड आहे, रसगुल्ला आहे. रसगुल्ला थोडा वेगळ्या प्रकारचा आहे पण ठीक आहे. जेवूया आता.
सामान वगैरे पॅक करूया आता आणि तिकडे समोर बंगल्यात प्रॅक्टिसला जायचं आहे.
म्हणजे एवढी मेहनत केली, पाच तरी बनतात आपले. हा बोलतो माझे आठ अज्जू बोल, तू लेट आलास बोलू
सामान घेऊन आलो वरती आता लिफ्टनी, जिथे प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस चालू करूया, रिहर्सल. चला इकडून पॅकअप झालंय, आता आपण शोच्या इकडे जाऊया. काय हेअर मेकअप आहे, काय करायचं ते बघूया तिथे.
चल चल शेविंग झालं, छोटीशी घे, एवढी नाही भावा.
तेजस
दूंगा.
तर सामान घेऊन चालले वरती. चला चला, साहिल नीट पकड ना भावा.
पकड आपल्या कॉलला पण कधी उचल.
चालाय वाटतं. आलो इकडे आतमध्ये, समोर आदेश दादा आहेत. शो चालू होणार आहे आता.
या
STAR प्रवाह आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस.
अरे मला आठवण करून दिलीस.
म्हणजे
वा वा वा, बोला लालबागच्या राजाचा
विजय हो
विजय असो.
अरे ही शान कोणाची?
शिवडी लालबागच्या राजाची, म्हणजे शिवडी लालबाग एकत्र.
माय.
आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज, सर्वांचे लाडके आनंद शिंदे इकडे आलेले आहेत.
इकडे रिदम टीम आहे आणि इकडे मेलोडी टीम आहे. मस्त डेकोरे डेकोरेशन वगैरे.
रूप निरखता ह्या आना म्हणताय.
कळलं मला, कळलं.
एक एक काम करा तुम्ही, हो दादा, हो बंधू, तुम्ही फक्त ते दोन वेळा लिहा.
इकडे सगळे मीडियावाल्यांचे इंटरव्ह्यू वगैरे चालले. सेटअप रेडी करतोय, मग जायचंय. स्टेजवर आलोय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मेकअप दादा, अपने हाउस के मेकअप दादा, दो तीन लोग ऊपर आ जाओ फटाफट.
अरे मायकिंग वगैरे चालू आहे. ते मराठी सगळे फेमस ऍक्टर वगैरे आलेत, जेवढे पण STAR प्रवाहाचे आहेत किंवा अन्य कोणत्या टेलिव्हिजनचे आहेत, आलेत सर्व. चला, होत आहे चालू आता, लगेचच होईल.
साहिल, दोन प्लेट मोदक आहेत आपल्याला, दोन घे फक्त.
आता थोडस कॉम्पॅक्ट आहे, अजून कॉम्पॅक्ट आहे,
भेटणार भेटणार.
ते मध्ये मध्ये.
अजून कॉम्पॅक्ट. मुली पुढे या, मुलं एक पाऊल मागे जा. आणि सर अजून कॉम्पॅक्ट.
गणेश जरा इकडे बॅक स्टेजला
मोदक आले आहेत.
गणेश.
हे ऍक्टर्स चालले आहेत बाहेर. बघा, तुम्ही ज्यांना रोज टीव्हीवर बघत असाल त्यांना आपल्या स्क्रीनवर बघा आज आदेश दादा. आत्ताच कडक परफॉर्मन्स करून आलो स्टेजवरून आणि आता थेट आलोय नाश्त्याला. संध्याकाळचा नाश्ता. बाकी सगळं मस्त आहे.
सकाळी श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायण तुझी कथा असं म्हणत शाहीर प्रल्हाद शिंदे यांचा आवाज कानावर यायचा. आज इकडे पाठीमागे उभा होतो आणि आदर्श शिंदे त्यांचे नातू आता इथे गात होते. मला असं वाटतं जसं म्हणजे प्रल्हादजींचा नातू इथे गात होता.
इंटरवल झालाय आता, सगळे गेलेत बाहेर, आम्ही थांबलोय. आम्ही आता चहा नाश्ता करून आलो, तुम्हाला माहिती आहे. आपलं बाकी चहा नाश्त्याचं काम आपलं फास्ट असते, बाकी सगळं स्लो असलं, कॉलला लेट पोचणं असलं किंवा इकडे लेट पोचणं, ते सगळं वेळ वेळेत होणार नाही. पण हे वेळेत होणार, नाश्ता पोट पूजा पहिली.
अच्छा.
त्याच्यामुळे हे सगळे लोक आता ऍक्टर लोक गेले. इथे अ- अभंग रिपोस्टचा शो होणार आहे आणि इकडे म्युझिशियन टीम आणि मला सांगितल्या प्रकारे सांगितल्या प्रकारे मेलोडीवाले टीम. बघूया पुढचा विषय कसा काय. अजून पॅकअप काय झालेलं नाही.
फोटोशूट करूया आणि त्याच्यानंतर रेकॉर्डिंग आहे. बघूया कसं काय ते सीन. चला, इथे असे फोटो येतात. परत एकदा स्टेजवर आलोय, परत आपला परत आपला टेक आहे. जीप पण वळवायला लागले, एवढा जमलोय. परत आपला टेक आहे. इथे हे लोक काढतायत सगळे. आता झालेला शूट एकदम जीप लबलब आई. इकडे सगळे दमले आहेत बघा, यांचा फोटोशूट वगैरे चाललाय. सकाळी आलोय दहा अकरा वाजता, तरी अजून फिरताय गेलोय.
जमायला झालंय खूप.
काय बोलशील शूट बद्दल?
परत येणार नाही आम्ही कधी शूटिंगला.
<laughs>
नाही नाही म्हणता किती शूटिंग केली आहे, किती मूवी केली?
मूवी केले असे तीन चार केले आहे, पण
तीन चार.
बँजो केली आहे, दगडी साया केली आहे, दगडी
दगडी चाळ वन टू केले.
म्हणजे अज्जोला सवय आहे,
हा सवय आहे, तरी पण आज दमलाय.
तरी पण थांबलाय.
आज आपण जास्त जरा झालाय, काल पण झाली प्रॅक्टिस, आज पण झाली. बघूया कसं काय ते. कसं झालं?
कमाल. Lalbaug beats, I love you माया भाई.
पॅकअप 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 काढला आता सगळा. हा
लालबागच्या राजाचं गाणं
तुम्ही सांगा आता
तुम्ही सांगा, वाजव.
साहिल कसं झालं? फुल खतरनाक, एकदम कडक वेळ गेला.
थोडा वेळ गेला पण मजा आली एकदम.
आता आता एंडला जे वाजवलं त्याच्यामुळे अजून जोश आला. तुम्हाला कसं वाटलं दादा?
तर मस्त मस्त.
दोन दिवस आपण सोबत आहे, काय बोलेल, कसं वाटलं आमचा परफॉर्मन्स?
तुमचा परफॉर्मन्स कमाल आहे, एक number.
Thank you so much.
तुम्हाला रिपीट व्हॅल्यू आहे, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बोलवणार आहे.
<laughs> नक्की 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 हो, मी नक्की.
Thank you, thank you. तुमची मेहनत आहे.
Thank you so much, thank you so much. तर तुमचं पण असंच प्रेम राहू दे. आता पॅकअप करतो आणि मग भेटतो तुम्हाला. तेजसनी मेहनत केली फुल, शुभमनी पण, सगळ्यांनी मेहनत घेतली आहे. असं नाही, साहिलनी पण मेहनत घेतली. साहिल एकटा सामान भरत होता सकाळी.
लवकर दिवस येणार आहे तो.
चला, मायादाने आपल्याला बोलवलेलं. मायादा, तू लास्ट टेकला आलास बघायला, कसं झालाय?
कसं झालं हे मला विचारायचंच नाही. तुमच्यावर मी अर्धा आयुष्य घालवलं आता तुम्ही कडाक्यात वाजवणार LALBAUG BEATS.
एक नंबर मजा आलेली आहे आणि आता पॅकअप झालेला आहे. जाऊया आता घरी. सव्वा बारा वाजले, अजून इथेच आहे. ओला एक पण बुक होत नाही. भूक लागली ती वेग. बाप्पा चाललाय बघा. अडीच वाजले, अडीच. झोप आली खतरनाक. जाव्या घरी. आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूया असेच एका नवीन ब्लॉगमध्ये. आज भरपूर मजा आलेली आहे. Thank you so much for watching. Bye bye.
परत येणार नाही आम्ही कधी शूटिंगला.